राष्ट्रीय समाज पक्षाचे नेते महादेव जानकर यांचं महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये विशेष असं महत्व असलेले महादेव जानकर कालपर्यंत महाविकास आघाडीसोबत जाण्याची भाषा करत होते. नेमके आज मात्र देवेंद्रजी फडणवीस यांच्या गळ्याला गळा लागून त्यांच्या खरं तर महायुतीमध्ये जाहीर प्रवेश केल्याचं आपल्या लक्षात येत आहे. पाहूया त्या व्हिडिओच्या माध्यमातून नेमकी महादेव जानकरांच्या राजकारणाची भूमिका आणि त्यांच्या राजकारणाची दिशा. नमस्कार, मी डॉक्टर नागराज मगरे, Shabdyodhha Live मध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आपण पाहतोय की महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये राष्ट्रीय समाज पक्षाचे नेते असलेले आणि खऱ्या अर्थानं बहुजन समाज पार्टीचे नेते कांशीरामजी यांच्या आखाड्यात तयार झालेले महादेव जानकर नेमके कोणत्या पक्षाला पाठिंबा देणार ही खरं तर चर्चा होती. 2 दिवस आपण पाहत होतो, गेल्या आठवड्याभरामध्ये महायुती का महाविकास आघाडी असा प्रश्न महादेव जानकर यांच्या समोर होता आणि मीडियामध्ये वारंवार मुलाखती देत असताना महादेव जानकर मी माढ्यामधून किंवा परभणीमधून लढणार असं ते वारंवार सांगत होते. परभणी असेल, माढा असेल किंवा बारामती असेल, या मतदारसंघामध्ये महादेव जानकर यांच्या राष्ट्रीय समाज पक्षाचा खरं तर प्रभाव आहे आणि मग या प्रभाव असलेल्या भूमिकेतूनच त्यांनी अनेक वेळा शरद पवार यांच्यासोबत बैठकाही घेतल्या आणि शरद पवारांना 3 जागाची मागणीही केली होती आणि या मागणीचा विचार सुरू असतानाच एकीकडे मात्र महायुतीमध्ये जाऊन त्यांनी देवेंद्रजी फडणवीस यांची भेट घेऊन आज खऱ्या अर्थानं नरेंद्र मोदीजी यांच्या विकासाच्या राजकारणाला पाठिंबा देत आहे असं जाहीर त्यांनी पत्र काढलेलं आपल्या लक्षात येत आहे. म्हणजे एकूणच काय तर महादेव जानकर यांचं राजकारण आपल्या लक्षात आलं असेल की महादेव जानकर ज्या पक्षातून ते उभे राहतात, ज्या पक्षातून ते मोठे होतात, ज्या आखाड्यात ते मोठे होतात, हा आखाडामध्ये बहुजन समाज पार्टीचे नेते सर्वेसर्वा असलेले बामसेफ नावाच्या संघटनेचे संस्थापक अध्यक्ष असलेले कांशीरामजी यांच्या आखाड्यामध्ये महादेव जानकर यांची खऱ्या अर्थानं तिथे खऱ्या अर्थानं जडणघडण होताना आपल्याला दिसून येते. आणि मग हेच राजकारण आपण पाहतोय उत्तर प्रदेशमध्ये याच कांशीरामजींनी मायावतींच्या माध्यमातून त्यांनी खऱ्या अर्थानं एक बहुजनांचं राजकारण उभं केलं होतं आणि मायावतींना खरं सीएम त्या ठिकाणी त्यांनी केलेलं होतं. म्हणजे हे सगळं पाहिल्यानंतर आपल्या लक्षात येतं की महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये महादेव जानकरांची देखील हीच भूमिका वारंवार दिसून येते. महादेव जानकर हे खऱ्या अर्थानं कांशीरामजींचा वारसा चालवत असताना राजकारण कोणत्या वेळेला कसं करावं हे त्यांना चांगली जाणीव आहे आणि महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातली खडाना खडा माहिती असलेले महादेव जानकर हे खरं तर अलीकडच्या काळातल्या नेत्यांपैकी एक नेते आहेत. आणि मग हे महादेव जानकरांचा आपण एक इतिहास जर पाहायला गेलं तर हा बहुजन समाज पार्टीचा इतिहास त्यांच्या पाठीशी असला तरी त्यांचा स्वतःचे कर्तृत्व हे आपल्या लक्षात येतं. महाराष्ट्राचे खरं तर एकेकाळचे महत्त्वाचे नेते असलेले आणि वंजारी समुदायातून येणारे परंतु महाराष्ट्राच्या ओबीसी नेतृत्वाचा चेहरा असलेले पंकजा मुंडे यांचे वडील आपण पाहतोय गोपीनाथरावजी मुंडे यांचे मानसपुत्र असलेले आणि पंकजाताई मुंडे यांचे मानसबंधू असलेले महादेव जानकर हे वेगळं राजकारण महाराष्ट्रात कायम करताना आपल्याला दिसून येतात. खरं तर माधव हा जो फॉर्म्युला आहे हा खरं तर याच जानकरांच्या सुपीक भूमीतून आल्याचा आपल्याला दिसून येतं. माळी, धनगर आणि वंजारी हा मोठा समुदाय महाराष्ट्रामध्ये आहे आणि हा समुदाय जर एकत्र आला तर कोणत्याही युतीचा, कोणत्याही पक्षाचा पराभव करू शकतात. हे पक्क गणित, हे पक्क राजकारण महादेव जानकर यांना माहीत असल्या कारणाने महादेव जानकरांनी मध्यंतरी महाविकास आघाडीकडे मी जात आहे असे पत्ते ओपन केले. परंतु याच प्रसंगी महायुतीच्या लक्षात आलं, महादेव जानकरांसारखा मोठा धनगर समुदायाचा चेहरा, बहुजन समुदायाचा चेहरा जर तिकडे गेला तर आपल्याला अनेक ठिकाणी फटका बसू शकते, याची जाणीव भाजप आणि महायुतीला असल्या कारणाने त्यांनी शरद पवारांनी जी काही खेळी करायला सुरुवात केली होती, शरद पवारांनी जो काही पत्ता टाकला होता तो पत्ता खोटा ठरवत महादेव जानकरांना पुन्हा एकदा महायुतीमध्ये ओढून घेतलं आणि महादेव जानकरांना महायुतीचा एक मोठा प्रचाराचा चेहरा म्हणून देखील ते समोर आणतील यात काही शंका नाही. आता परभणी आहे का माढा लढायची का बारामती हा मात्र अजून निकाल लागलेला नाही असं एकूणच दिसून येतंय. परंतु महायुतीमध्ये महादेव जानकर यांचा राष्ट्रीय समाज पक्ष एक घटक पक्ष असल्याचं आज सिद्ध झालेलं आहे. आपण पाहतोय की सकाळपासून ज्या बातम्या येत आहेत, देवेंद्रजी फडणवीस यांच्या गळ्याला गळा लागलेले फोटो आपण महाराष्ट्रामध्ये व्हायरल होताना पाहतोय आणि हेच महादेव जानकर कालपर्यंत शरद पवारांच्या गटाकडे जाऊन किंवा शरद पवार यांच्या युतीकडे जाऊन, महाविकास आघाडीकडे जाऊन 3 जागाची मागणी करणारे महादेव जानकर अचानक उडी इकडे मारतात. यातून महादेव जानकरांचं राजकीय दबाव तंत्र यशस्वी झाल्याचं लक्षात येतंय. महादेव जानकरांना एक जागा मिळणार, एक जागा मिळणं म्हणजेच विधानसभेच्या 5 जागा मिळण्यासारखं आहे असं जानकरांचं म्हणणं आहे. आणि मग एकूणच पाहायला गेलं तर कांशीरामजींच्या आखाड्यात तयार झालेले हे नेतृत्व आपला राजकीय प्रभाव किती दाखवणार आहे किंवा येत्या काळामध्ये महायुतीला महादेव जानकरांचा किती फायदा होणार आहे, त्यांच्या पक्षाचा किती फायदा होणार आहे येत्या काळातच पाहता येईल. पाहूयात या सर्व घटना घडामोडीच्या नंतर की नेमकं राजकारण महादेव जानकर कुठल्या दिशेला घेऊन जातात. धन्यवाद.